नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आता पंचनामे करणार, पंचनामे करताना कुणाच तरी थोडंसं दाखवणार, पण उद्याचं कंटिन्यूच त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणून आम्ही सरासरी न करता सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये द्यावे अशी आमची मागणी आहे. आणि तशा पद्धतीने आपण सरकारला ह्या ठिकाणचा झालेला पंचनामा म्हणजे टोटल अहवाल तसा करावा अशी आमची शिवसेनेच्या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं विनंती आहे.
ओला दुष्काळ सदृश परिस्थिती.
जवळपास आता सध्या ओला दुष्काळच म्हणून जाहीर करायला काही अड तसं तर तुम्हाला नोव्हेंबर पर्यंत दुष्काळ जाहीर करायला लागतं, पण ओला दुष्काळ सदृश्य असं म्हणायला काही सध्या अडचण राहिलेली नाही. कुठल्याही गावात गेला तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नुकसान झालेलं दिसेल. कुठेही तुम्हाला आता पाऊस राहायला झालेला नाही आणि नुकसान झालेलं नाही असं कुठेही कोणतंही गाव ह्या तालुक्यात राहिलेलं नाही. परवा बघितलं आपण बिठर गावाला तर एकदम असं वरून एक रकमीच असं पाईपलाईनने पाणी टाकलंय अशा तऱ्हेचा पाऊस झाला होता.
आपल्या मागण्या आम्ही तर पंचनामे करायला सांगितले ते स्थानिक लेवलला, त्याची एकत्र माहिती तयार करून आम्ही शासन लेवलला पाठवून जास्तीत जास्त कसं शेतकऱ्यांना मदत मिळेल याबाबत आम्ही उपाययोजना करू.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने मान्य तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. गेल्या बारा तारखेपासून करमाळा तालुक्यामध्ये भयानक असा पावसाचा प्रकार झालेला आहे. परवा बिटरगावला बघितलं असताना आपण एकदम ढगफुटी होऊन म्हणजे पाईपलाईन मधून पाणी पडतंय अशा तऱ्हेचं पाणी पडलेलं आहे. तालुक्यामध्ये कोणत्याही गावात गेलो तर कांदा असेल, फळबाग असतील, केळी असेल, ऊस असेल किंवा अनेक पिकं असतील, ती शेतकऱ्यांची पूर्ण कोलमडून गेली आहेत. शिवाय काही लोकांना आता पेरणी करायची होती पण त्या ठिकाणी पेरणी करण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. भयानक असा पाऊस निर्माण झाला आहे. म्हणून आमचं महसूल कार्यालयाला असं म्हणणं आहे की कार्यालयातून योग्य ते सत्य आणि शासन दरबारी तो सत्य अहवाल जावा आणि इथं दुष्काळ सदृश्य म्हणजे ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे अशा तऱ्हेचा अहवाल ह्या शासनाने तहसीलदारांनी शासनाकडे पाठवावा आणि ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी अशा तऱ्हेचे आमचं म्हणणं आहे.
दादा, आता करमाळा तालुक्यामध्ये गेलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बारा तारखेपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. म्हणजे असं काय आपल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अशी काय पाहणी केली का की ज्या ठिकाणी अत्याधिक अं, गावाचं कुठल्या गावाचं नुकसान झालं?
हो, केली ना पाहणी. आम्ही काही गावाला भेटी दिल्या, त्या ठिकाणी केळी असे कोलमडून पूर्णपणे पडलेले आहेत. तुम्ही केडगावला गेला किंवा तुम्ही शेटफळला जर गेला तर तिथं तुम्हाला दिसेल की केळी पूर्ण ही झालेली आहे. आता आमच्याकडे एक हे शेतकरी आहेत की ह्यांचा कांदा संपूर्णपणे पूर्णपणे कांदा अ, अ, नाश झाला, पाण्यात गेलेला आहे.
पाण्यात.
म्हणजे अशा तऱ्हेने अ, आता आमच्याकडे अ, माझा कढीपत्ता आहे, माझा वैयक्तिक, तो कढीपत्त्यामध्ये पूर्ण आता अ, गुडघ्या म्हणजे कमरे इतकं पाणी साचले, म्हणजे तो नासून जाणार आहे. अशा साड्याला जाऊ आपण, साड्याला गेलं तर त्यांची केळी कोलमडून पडलेली. म्हणजे अशा पद्धतीनं कुठल्याही गावात तुम्ही गेला, तुम्ही जरी म्हणजे अ, बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एकही गाव नुकसानीपासून वाचलेलं नाही.
आता लोकांचा कांदा वावरात येतात, ते नाही त्यांचं बी ती हेच ना, कागद उडून गेली, सगळं कांदा भिजला, मग त्याचा काय फायदाच नाही.
काय रात्री तर असं वीज वीज पडल्यासारखं काही दोन तीन ठिकाणी झाले, अजून तिथली माहिती नक्की मिळालेली नाही, पण जवळपास तीन ठिकाणी तरी वीज पडल्यासारखा असा आवाज रात्री आला होता. नेमकं काय घडलंय माहित नाही. हिसऱ्यात येत असताना मला एका घरावर कोपऱ्यावर असं संपूर्ण भिंत ती अशी कलंडलेली दिसली. आता मी गेल्यानंतर एखाद्या वेळेस तिथं भेट देणार आहे, त्यांचं काय झालं नेमकं तिथं बघणार आहे.
आपण आता ज्या प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हे आपण मागणी केली हेक्टरी एक लाख रुपये द्यावे, परंतु अं, जर पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्या संबंधी आपण काय मागणी केली आहे?
हा. आता ह्याच्यामध्ये आपण स- अं, शेतीच्या संदर्भात म्हणलो गेलो, पण प्रत्यक्षात तसं काही घडलं असेल तर ते
पशुधनाचं हे करमाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
मग त्याचा सुद्धा पंचनामा झाला पाहिजे आणि पंचनामे करून त्यांनाही म्हणजे जे काही शासन नियमाप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, असं तर शंभर टक्के आमचं त्याला म्हणजे मागणीच आहे तशी.
शासन या या सर्वच बाबींकडे म्हणजे गांभीर्यानं पाहिल का, काय वाटतं?
शासन गांभीर्याने शासन म्हणजे आतापर्यंत शासनाचे शंभर दिवस जर बघितले आपण तर शासनाकडे गांभीर्य नावाची गोष्टच नाही. परंतु त्या शासनाला म्हणजे कसं का होईना, काही का करून होईना, जागा करून त्यांना त्यांना जी परिस्थिती आहे ती तरी त्यांना दाखवणं आमच्यासारख्याचं काम आहे कार्यकर्ता म्हणून. की आम्ही ते आम्हाला भाग आहे की ती दाखवणं आणि त्याच्यानंतर काही अनेक वेगवेगळे आंदोलनं करून त्यांच्याकडून ती भरपाई मिळवून घेणं शंभर टक्के खरं स- सत्य आहे, ते करावंच लागणार आहे आपल्याला.
एक लाख रुपये आपली मागणी म्हणजे मोठी आहे, शेतकऱ्यांचं नुकसान मोठं आहे, मागणी ही तशाच प्रकारची आहे, मग शासन तशा प्रकारचे ते पूर्तता करेल का?
मागणी मोठी शासनाला करावंच लागणार आहे ती. शासनाने जर ते केलंच नाही तरी शासन त्याचे त्याचे प- भोगेल, त्याचं प- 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 काय जी भोगायचे त्याला ते, हा त्याचं प्रायश्चित्त.